श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळा निमित्ताने महाडमध्ये निघणार शोभायात्रा. श्रीराम कुणा एकाचे नसून ते सर्व भारतीयांचे श्रद्धास्थान, आमदार भरत शेठ गोगावले. प्रभू श्रीराम कुणा एकाचे नसून ते सर्व भारतीयांचे श्रद्धास्थान आहेत, असे उद्गार महाड विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार तथा शिवसेनेचे मुख्य पक्षप्रतोद भरतशेठ गोगावले यांनी महाडमधील एका कार्यक्रमाप्रसंगी काढले. येत्या 22 जानेवारी रोजी श्रीराम जन्मभूमी अयोध्येत पुनःनिर्माण झालेल्या श्रीराम मंदिर उद्घाटन व मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने सर्वत्र जल्लोषाचं वातावरण असून या दिनाचं औचित्य साधून देशभरात विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जात आहे. याच पार्श्वभूमीवर महाडमध्ये 22 जानेवारीच्या निमित्ताने दिवसभरात विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं असून सायंकाळी भव्यदिव्य अशी शोभायात्रा देखील काढण्यात येणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमाच्या नियोजनासाठी मंगळवार दिनांक 16 जानेवारी रोजी ब्राह्मण सभागृह महाड येथे सर्वपक्षीय तथा तमाम श्रीराम भक्त नागरिकांच्या नियोजन बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर आमदार भरतशेठ गोगावले यांसह भाजपाचे उपजिल्हा प्रमुख बिपिन महामुनकर, जयवंत दळवी, शिवसेना तालुका प्रमुख सुरेश महाडिक, शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, राष्ट्रवादी अजित पवार गटातर्फे वरिष्ठ नेते काका वैष्णव, सुभाष निकम, शहर अध्यक्ष राकेश शहा, शिवसेना महिला आघाडीतर्फे सपना मालुसुरे, विद्या देसाई, बीजेपी महिला मोर्चाच्या डॉक्टर मंजुषा कुद्रीमोती ताडफळे, ज्येष्ठ मार्गदर्शक गणेश परांजपे, ज्येष्ठ पत्रकार श्रीकृष्ण बाळ, मोहन काका शेठ, विजय सावंत करमरकर इत्यादी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी बीजेपी महिला मोर्चातर्फे आलेल्या मुस्लिम भगिनी सोफिया काजी यांची विशेष उपस्थिती लक्षवेधी होती. यांच्या उपस्थितीबद्दल आमदार गोगावले यांनी आपल्या भाषणात त्यांचं विशेष कौतुक केलं. उपस्थित मान्यवरांनी केलेल्या विनंतीनुसार या कार्यक्रमासाठी एका विशेष समितीची नेमणूक करण्यात येईल, असं आश्वासन देखील आमदार गोगावले यांनी यावेळी दिले. महाडचे ग्रामदैवत श्री वीरेश्वर महाराज मंदिर येथून दुपारी 4 वाजता या भव्यदिव्य शोभायात्रेला प्रारंभ होणार असून शहरातील विविध प्रमुख मार्गे जात छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रभू श्रीरामांच्या महाआरतीने या शोभायात्रेची सांगता करण्यात येणार आहे. हा दिवस प्रत्येकाने दीपावली उत्सव म्हणून साजरा करावा. घरोघरी दिवा लावून प्रभू श्रीरामांच्या चरणी नतमस्तक व्हावे. त्याचप्रमाणे दिवसभरातील विविध उपक्रमात व सायंकाळच्या शोभायात्रेत देखील सर्वांनी मोठ्या संख्येने सामील व्हावे, असं आवाहन आमदार गोगावले यांनी या निमित्ताने केलंय. Bureau report, Tej Marathi news.
प्रभू श्री रामचंद्र रायांचा अयोध्यामध्ये 22 तारखेला मंदिराचं उद्घाटन होऊ घातलेलं आहे. त्या धर्तीवरती <clears throat> आपल्याला सगळ्यांनाच काय तिथं अयोध्याला जाता येणार नाही आहे, म्हणून करता सर्व रामभक्तांना, शिवभक्तांना सगळ्यांना आम्ही आव्हान केलेलं आहे की सर्व पक्ष लोकांना आज आपण बोलवलेलं होतं <clears throat> की इथं होणारी जी काही मिरवणूक आहे, या मिरवणुकीमध्ये, या जल्लोषामध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हावं, ह्या विनंतीसाठी आज खरं म्हणजे ही मीटिंग होती आणि या महाडमध्ये ऐतिहासिक अशी ही मिरवणूक होईल असं मी तुम्हाला सांगू इच्छितो. <clears throat> काल टीव्हीला दाखवत होते की जी काय प्रभू रामचंद्र यांचं मंदिर अयोध्येत उभं राहिल्यानंतर जी काय त्यांची मागणी होती की मस्जिद पण व्हावी आणि ते काल टीव्हीला सगळे दाखवत होते, चॅनलला आपण पण पाहिलं असेल की एक मोठी मस्जिद होऊ घातलेली आहे तिथं, तर त्यामुळे ती मस्जिद पण तिथं झाली तर त्याचाही काय अडचणीचा भाग होणार नाही.